स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
श्रीरामाच्या मंदिरामध्ये जवळपास प्रत्येक मळ्यातील मुलं जमलेले आहेत, प्रत्येक मळ्यात. आज इथे जवळपास 4 उपसरपंच आहेत, सचिन टेके, योगेश पिंगळे, वाळू, राम डोके सरपंच, असे 4-5 उपसरपंच सरपंच जर एका मिटिंगला जमत असतील, मला वाटतं मतदानाचं काय सांगायची गरज पण पडणार नाही. आपण एका कुठल्या पक्षासाठी मतं मागायला आलो. आपल्या वडगावला जर तिकीट एखाद्या नॅशनल पक्षाने दिलं भाऊ, तर मी स्वतः त्या माणसाच्या पाठीमागे उभा राहतो, हाय असं प्रचार थांबवतो. पण जर वडगावला देत नसेल, बाहेर दिल्या ती 4-5 वर्ष आली नसतील, तर वडगावने काय करायचं? गाडं पळवीत राहायचं फक्त. आणि तुम्ही माणसानं गणेश गाडे साकूरचा आहे, इथं आरती चालू झाली ना पहिला आवाज माझ्या घरात येतो, इथं घंटा वाजली ना पहिला आवाज माझ्या घरात येतो. आणि मी पहिलं राम मंदिरात दर्शन घेतो, गणपतीचं दर्शन घेतो, मग मंचरला जातो आणि परत येताना दर्शन घेतो. इथं पुजारी बसला त्यांना. त्यामुळे कुणी सांगू नये का बाहेरचा उमेदवार आयात केलाय निर्यात केलाय, एक उडी मारायची नदीच्या पलीकडे. आणि तुम्ही फार फार लांबून लांबून आयात निर्यात केलेली आहेत, ते अजूनही काही करणार नाही. उगाच त्यावेळेस काय वेगळं घडायला नको. त्यापेक्षा आत्ताच वडगाव हे गाव माझं आहे, इथं वडगावचा प्रत्येक जवान मुलगा बसलेला आहे, ज्याच्या घरात 10 मतं, ज्याच्या पाठीमागं 20 पोरं, जो बैलगाडा करतोय, जो शेती करतोय, जो नोकऱ्या करतोय, सगळ्या प्रकारची लोक इथं दिसतात. त्यामुळं आपण कुणी एक गाव म्हणून उठलं आणि आपल्या गावातल्या एका माणसाला पाठिंबा दिला तर आपली अशीच अवस्था प्रत्येक गावामध्ये आहे. आज आपण वडगावच्या श्रीराम मंदिरातून सुरुवात करणार आहे. अजून आपलं तिकिटाचं कुठलंही डिक्लेअर झालं नाही. आपण त्यांच्याकडे तिकिटाची मागणी करतोय. एक हिंदुत्व म्हणून आम्हाला तिकीट द्या, बळ द्या, आम्ही आमच्या पोरांची कामं तर मार्गी लावू. तुम्ही तुमची कामं राजकीय याच्यातून मार्गी लावता, एक टेंडर येतं, मग त्याच्यात खालचा घेतो, मग त्याच्यात खालचा घेतो. आणि आमच्याकडे येऊ द्या, आमची पोरं मोठी होतील, आम्ही थोडी थोडी कामं करू, आमच्या पोरांना फायदा होईल, शेतीपूरक व्यवसाय चालू होतील, येऊन जाऊन ऊस करायचा आणि त्याच्यावर भागवायचा. अजून काही सुचू बरेच समस्या आहेत आपल्या पोरांच्या. संध्याकाळच्या पोरांना कामावरून किती वाजता यायचे, रोडची परिस्थिती काय, कुठं लाईट नाही, कुठं काय नाही. आता योगेशने सांगितलं तर तुम्ही एकमुखाने माझ्या पाठीशी उभे राहिले अशा आपल्या बजरंग दलाच्या 12च्या 12 गावात शाखा आहे. आजपासून आपण सुरुवात करतो. आता आपण कुणाही पक्षाकडे तिकीट मागणार नाही. कालपर्यंत आम्ही संजूभाऊला माहिती प्रत्येकाकडे तिकीट मागितले का आम्हाला द्या, आमची मुलं म्हणतात द्या, आम्ही आमचं काम करू, आम्ही काम करून दाखवू, तुम्हाला आमचा आधार आहे. आम्ही अनेक इलेक्शनला आमचा फायदा तुम्हाला झाला आहे. एवढ्या इलेक्शनला मला एकट्याला झाला, माझं काही राजकीय कारकीर्द कुठलीच नाही. अगदी 2001 साली 2000 पासून मी बजरंग दलाचं काम करतो, अजून कुठल्या पक्षाची मिटिंग नाही कधी केली. तर त्यांनी आता आपल्याला द्यायला पाहिजे. आपला अजेंडा हिंदुत्ववादी झेंडा आहे, आपला दांडा तयार आहे, त्याच्यावर भगवा झेंडा टाकायचा आहे आणि त्या भगव्याने आपल्याला जवळ घ्यावं. आपणही त्यांचं काम पूर्ण तालुक्यात करू, अन्यथा आपण आपला निर्णय घेऊ. आणि असंच प्रत्येक गावात आता मी येत्या 8 दिवसात 8 गावांमध्ये आपल्या बजरंग दलाची, आपल्या विचाराची, आपली हिंदुत्ववादी मुलं जमा करून आणि ध्यानात ठेवा, कोण कुठं नोकरीला असला आणि कोण काय अडचणीत असला आणि कोणी प्रेशर दिला, इथं काय अफगाणिस्तान नाही. ते सगळं करायचे आमच्यातही ताकद आहे. आमच्याकडे 5000 मुलं आंबेगाव तालुक्यात काम करतात. तुम्ही आज अडवलं तर आम्ही इथून पुढच्या प्रत्येक इलेक्शन अडवून दाखवू, एवढी पण ताकद आमच्यात आहे. त्यामुळे कोणत्याही पोराला कोण किती कशाच्या मागं का फिरतो आणि काय केलं असं झालं तर आमची 5000 मुलांची गरज तुम्हाला प्रत्येक इलेक्शनला पडेल. त्यावेळेस आम्ही तुमच्या कुठेही जवळ येणार नाही, हे ध्यानात ठेवा. त्यामुळं आपल्या गावाने जे इतक्या आनंदाने माझ्या पाठीशी उभे राहिले, प्रत्येक जण तोला मोलाचा आहे. इथं आज 100पेक्षा जास्त मुलं आहेत आणि एका मुलाला 100 जण फिरवायची ताकद आहे. त्यामुळं आपल्याला कुठेही काही कमी पडणार नाही. मी तयारच आहे. फक्त आता आपण प्रत्येक गावात जाऊन आपली आपली माणसं चेक करतोय, बा तुम्ही आमच्या पाठीशी आहेत, म्हणजे आपणही कुठं खड्ड्यात पडायला नको. आपलं आपल्या बळावर लढायची आपली तयारी आहे. आपण आता प्रत्येक गावात आज उद्या परवा या 8 दिवसात तो विषय संपून टाकणार आहे आणि नंतर फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला सर्वांना सांगू. तुम्ही एवढ्या आदराने प्रेमाने आले त्याबद्दल मी तुमचं हार्दिक अभिनंदन करतो आणि मी तुमचाच आहे, तुम्ही माझेच आहे, त्यामुळे कुठली काळजी नसावी. जय श्रीराम.